हॅलो हॅलो, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर हे सगळं सामान ह्यांनी गावी गेले होते त्यावेळेस घेऊन आलेत आणि येतानाच थोडंफार बेकरीचं पण सामान आणलेलं आहे आणि इथं चिवडा बनवण्यासाठी लाह्या आणल्या, त्याचबरोबर भाजीपाला आणि हा सगळा भाजीपाला जो आहे तो घरचा भाजीपाला आहे. तर हे बटाटे वगैरे काकडी ते बाहेरून आणलेलं आहे. म्हणजे रविवारी बाजार होता आमच्या आष्टीतला, तिथून त्यांनी थोडंफार आणलेलं आहे. शेंगा वगैरे घरच्या आहेत, बाकीचं तर बटाटे नारळ पण घरचे आहेत आपले, फुलं पण हे घरचे आणलेले आहेत. कारण मला तेल बनवायचं होतं डोक्याला लावायचं मुलींना, त्यासाठी त्यांना सांगितलं होतं आणायला, कारण घरचेच एकदम मस्त असं झाडाला फुलं आले होते. त्यांनी मला फोटो वगैरे पाठवले होते त्यावेळेस पाहिलं तर खूप छान होतं. तर इथं फरसाण वगैरे आणि बाकीचे डाळी दुळी हे सगळं काही बऱ्याचशा गोष्टी तर आमच्या घरच्याच होत्या. आणि हे तर महत्त्वाचे म्हणजे पानं खूप छान आहेत, तर तुम्हाला नंतर खोलून दाखवते मी. आणि मिरच्या, टोमॅटो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेथीची भाजी खूप दिवस झालं खाल्ली नव्हती आणि हे आळूचे पानं आणले होते. आणि त्याच्यानंतर हे पालक, चुका, मेथ, शापू आणि आंबट चुका, त्याचबरोबर कढीपत्ता पाहू शकता, आमचा घरचा कढीपत्ता किती छान आहे. सगळ्या भाज्या ह्या रानातल्या आमच्या लावलेल्या आहेत, तर मस्त आलेल्या आहेत उगून. आम्ही मागच्या वेळेस तुम्हाला माहीतच आहे लावल्या होत्या, तेच हा भाजीपाला आहे. तर सगळा भाजीपाला सासूबाई एक एक भाजी होईन एवढा भाजीपाला दिलेला आहे. त्याचबरोबर पाहू शकता एवढं सामान वगैरे. तर हे आले होते 8 वाजता सामान घेऊन आणि मी सगळा स्वयंपाक बनवलेला होता, फक्त भाजी राहिली होती. भाजी म्हणजे फक्त म्हटलं ह्यांनी जे मेथीची वगैरे भाजी आणलेली आहे त्यातली करता येईल. तर मी मेथीची भाजी पहिली तर धुवून घेतली होती पहिलीच आणि नंतर डाळ पण टाकली होती भिजायला. हरभऱ्याची डाळ मी ते टाकणार आहे, कारण मुगाची डाळ माझी संपलेली आहे आणि आता हरभऱ्याची डाळ आज टाकणार आहे. मेथीच्या भाजीला खूप छान लागते. 2-3 दिवसापूर्वी हे गावी गेले होते. गावी जायचं कारण हेच होतं की गावाकडे लावायची ते झाडं आणि खूप छान छान झाडं लावलेली आहेत. आता आपल्याला इथून पुढं गावाला गेल्यानंतर वेगवेगळ्या फळांची झाडं घरी लावलेली आहेत. त्यांनी गेले होते त्यावेळेस लावण्यासाठी, त्यासाठीच गेले होते गावी. आणि पाऊस असल्यामुळं ते म्हटले पावसाळ्यात झाडं लवकर लागतात आणि जळत वगैरे नाही. तर खूप सारी झाडं त्यांनी फळांची लावलेली आहेत गावाकडे आत्ता नवीन. पहिले पण होतीच आपले, पण आणखी त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि गावी जे ॲपलचं झाड लावलं होतं त्याला पण 10-12 ॲपल आले होते. त्यांनी फोटो वगैरे दाखवले, ते व्हिडिओ कॉल केला होता त्यावेळेस दाखवले होते. तर इथं सर्वप्रथम मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरी वगैरे टाकून पटकन बनवायची आहे झटकीपट भाजी. आणि त्यातली त्यात मी ना काही तर शेंगदाणे कुटायचे ह्याच्यामध्ये मी लसूण कुटून घेतलेला आहे आणि ते लाकडी आहे, लाकडाचंच घेतलेलं आहे. खूप छान आहे, दिल्लीमधून मी घेतलं होतं हे. आत्तापर्यंत त्याला काही जास्त यूज केलेलं नाही आहे. हे लाकडी म्हणजे मला तर असं वाटतं की बांबूचं आहे ते आणि कुटायचं पण एकदम लाकडाचंच आहे. तरी त्याच्यात मी आपल्या छोट्या मोठ्या गोष्टी कुटायच्या असेल तर कुटत असते, अद्रक जसं लसूण ओवा वगैरे कधी कुटायचं असेल तर. तर चाललं होतं इथं भाजी वगैरे बनवायची. तर खरंच दिल्लीमध्ये भाजीपाला आमची तर जास्त करून लागत नाही, इथे येतच नाही भाजीपाला आणि मंडई वगैरे पण नाही भरत. एकच दुकान असतं तिथं खूप खूप महाग असते. गावाकडून एक 15 रुपयाला गड्डी आणली तर तिकडं इथं नाही का 50 रुपयाला एक होती. तर त्यापेक्षा मी गावाकडूनच दोन मागवल्या. दोन गड्ड्यात पाहू शकता एवढीशीच भाजी झाली आणि दिसताना अशी कढई भरलेली वाटते आणि झालेलं साधी वाटीभर पण होत नाही. त्यासाठी मी हे यायच्या आधी आणखी एक भाजी बनवून ठेवली होती, ती म्हणजे मिरची आहे, लांब मिरची, त्याची भरून ठेवलेली आहे, ती पण आपण दाखवेल तुम्हाला नंतर. मस्त डाळ वगैरे टाकून छान भाजी आपली मस्त बनवून घेऊयात. आणि खूप वास सुटला होता, घरची भाजी होती त्याच्यामुळे त्याला वेगळाच वास येत होता भाजीचा एकदम मस्तपैकी. आणि अशी तेला मिठातली पण खूप छान लागते, पण मी थोडीसं नाही का क्वांटिटी वाढण्यासाठी डाळ आणि शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहे, कारण आम्ही चौघीजणी आहोत, म्हणजे श्री सोडून आम्ही चौघंजणं आहोत भाजी खायला, तर आम्हाला पुरणार नाही त्याच्यामुळे नाही का. आणि सुक्कीच भाजी बनवली आज, चपात्या आणि सुक्की भाजी, जास्त काय मी पातळ भाजी वगैरे बनवली नाही. खरं तर वरण वगैरे बनवायला पाहिजे होतं, पण श्रीला मी खाऊ बनवला होता त्याच्यामुळे त्याच्यासाठी काही गरज नव्हती. तर म्हणून मी फक्त मस्त भाजी आणि मिरचीची भरलेली मिरची बनवलेली आहे आणि ती पण खूप मस्त बनलेली आहे, तव्यावरच बनवली. चला मग कंटिन्यू हा सगळा व्हिडिओ बघा आणि शेवट मी मस्त असं छान रेसिपी ॲड केलेली आहे, ती पण पहा तुम्ही, एकदम आंबट चुक्याची भाजी ती पण पहा. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये आपल्या दोन रेसिपी आहेत, एक म्हणजे मेथीची आणि दुसरी आंबट चुक्याची भाजी. पण माझी फेवरेट आंबट चुक्याची भाजी आहे, ती मी पण बनवणार आहे हळूहळू. आपल्या मस्त अशा छान छान रेसिपीज, कधी कधी ब्लॉग्स वगैरे येतात, तर प्लीज सपोर्ट करा. एवढ्या मेहनतीने आपण एवढे छान छान ब्लॉग्स वगैरे बनवतो आणि कोणी सपोर्ट करत नाही, बिलकुल चांगलं वाटत नाही आहे. आणि यूज पण खूप कमी खूप कमी झालेले आहे, डाऊन. पहिले खूप जास्त यायचे, आता 100च्या आतमध्ये यूज येतात. खरंच खरंच खूप कमी यूज यायला लागलेले आहे 100च्या आतमध्ये, म्हणजे खरंच डिमोटिव्ह होतं, असं वाटतं की नाही कशाला बनवतो आपण 100 यूजसाठी थोडंच बनवतो आपण एवढे मेहनतीने व्हिडिओ वगैरे, कारण खूप मेहनत असते एका व्हिडिओ बनवण्यासाठी. फक्त कॅमेरा घेतला आणि लावला आणि व्हिडिओ टाकला असं नाही होत. ते व्हिडिओ काढायचा, त्याचं एडिट करायचा, त्याच्यानंतर त्याचं थंबनेल बनवायचं आणि कुठं काय चुकलं असेल ते कट करायचं, खूप गोष्टी असतात. नंतर बोलायचं, बोलताना आवाज नाही आला पाहिजे, बऱ्याचशा गोष्टी असतात व्हिडिओ बनवताना. आणि एवढं म्हणून त्याला जर यूज कमी आले तर खूप वाईट वाटतं. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा, असे छान व्हिडिओ आपले पाहत राहा.
तर चला, मस्त भाजी वगैरे रेडी झालेली आहे आणि त्याच्यानंतर मी इकडे काकडी कट केली, एक बीट कट केलं, दोन काकडे आणि एक बीट केले साफ आणि मस्तपैकी खायला जेवायला. आणि बीट तर काही श्री खाऊनच देत नाही, श्रीला सगळीकडे घेतो आणि पूर्ण घरात इकडे तिकडे टाकून देत असतो. आणि काकडी हे ते सगळं घेतलेलं आहे मी, आता रेडी झालेलं आहे आणि सगळ्यांनाच भूक लागली होती. जवळजवळ माझा 8:30 वाजलेत आणि आमचं लवकरच जेवण असतं, थोडा लेट झाला आज जेवायला, कारण हे आल्यानंतर त्यांना मग चहा वगैरे बनवला आणि मग भाजी बनवली, त्यात टाईम गेला आणि अर्धा तास माझा असाच गेला पटकन. त्याच्या आधी मी सगळा स्वयंपाक बनवला होता म्हणून तरी बरं झालं. इकडे मी मिरची सर्व केलेली आहे आणि इकडं भाजी पण माझी गरम गरम हो झालेलीच आहे. आता ती पण लगेच ताट करते मी, त्यांना देते, मग सई सैजूला सगळ्यांना देते खायला हळूहळू. मस्त ताट रेडी झालेलं आहे आता आपलं. चला मग, तर हे पाहू शकताय, इथं आहे आंबट चुक्याची भाजी. आंबट चुक्याची भाजी माझी फेवरेट आहे. नंतर इथं घेतलेली आहे शेपूची भाजी आणि त्याच्यानंतर घेतलेली आहे थोडीशी पालक, कारण फक्त मी चुक्याची भाजी केली असती पण ती चुक्याची भाजीची क्वांटिटी कमी होती, तर म्हटलं चला एकटी पुरती नव्हती करायची, मला सगळ्यांनाच करायची होती, त्याच्यामुळं मिक्स भाजी करायची होती. तर सगळ्या भाज्या मी पहिल्यांदा स्वच्छ धुवून काढणार आहे आणि मग आपल्याला बारीक कट करायची आहे. कढईमध्येच ऑलरेडी मी अर्धे भाज्या कट करून टाकल्या होत्या आणि त्याच्यानंतर आता पालक आणि त्यामध्येच आपल्याला मी हरभऱ्याची डाळ टाकणार आहे. सोबतच ती पण डाळ शिजून छान निघते. त्याच्यानंतर तिला चांगली शिजवून घ्यायची आहे. थोडी शेपूची भाजी असते, त्याला थोडा टाईम लागतो, त्याच्यामुळे ती हळूहळू शिजवून आपण चांगली शिजवून द्यायची आहे तिला. तर इथं चुक्याच्या भाजीचा थोडा कलर चेंज झालेला आहे पिवळसर. तर आता मी इथंच बेसन पीठ टाकून घेणार आहे, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. आणि मी जास्त पातळ नाही, थोडी घट्टसरच भाजी बनवणार आहे. मला पातळ भाजी आवडत नाही, कारण ती चुरून नव्हती खायची, तर चपातीबरोबर खायची होती. भाकरीबरोबर असतं थोडं पातळ चाललं असतं, परंतु चपातीबरोबर थोडी घट्टसरच छान लागते. तरी मला जेवढं लागतं तेवढं बेसन पीठ मी टाकून घेतलेलं आहे. बेसन पीठ टाकले आणि थोडा घट्टसरपणा येतो आणि भाजी पण छान टेस्ट चवीदार लागते. त्याच्यानंतर थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजूस तोपर्यंत मी इथं लसूण कट करून लसूण घेतलेला आहे, तो कुटून घेतला, बारीक झाला. शेंगदाणे पण भाजले गेलेले आहेत, ते मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. आणि इथं माझा लसूण पण कुटून झालेला आहे मस्तपैकी खलबत्त्यामध्ये छोट्याशा, आणि भाजी पण छान शिजलेली आहे. त्याचा आता तडका बनवूयात. हा जो तवा आहे ना त्यामध्येच तिथं तडका बनवून घेणार आहे. मी हा लोखंडाचा तवा दिल्लीमधून आणलेला आहे. खूप दिवसानंतर आज वापरायला काढलेला आहे. म्हणजे वरच असतो, पण मी जास्त काय वापर केलेला नाही. शेंगदाण्याचा कूट पण आपल्याला झालेला आहे. शेंगदाण्याचा कूट एकदम अवडदोबड कुटायचा आहे. तर तव्यामध्येच तडका मारून घेतलेला आहे. जिरे थोडं तेल तापलं की जिरे टाकून घेतलं. त्याच्यानंतर लगेच लसूण आणि म्हणताना कढीपत्ता का टाकतेस? कढीपत्ता तुम्ही पाहिलंच आहे किती भारी आणि किती मस्त होता, फ्रेश फ्रेश. त्याची काय आपण भाजी करून खाऊ शकत नाही, पण मी त्या भाजीत टाकणार आहे, कारण बघूनच असं वाटलं मला की टाकावं म्हणून, कारण एवढा छान वास सुटलेला होता. तर कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. मस्तपैकी आपला तडका तर रेडी झालेला आहे. पण त्याआधी आपल्याला थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. तुम्ही हिरवी मिरची टाकली असेल तरी पण चाललं असतं, पण सई शिजूला हिरवी मिरचीमध्ये जास्त तिखट लागते, त्यामुळे मी थोडंसं लालच टाकून घेतलेलं आहे. आज एकदम वेगळ्या पद्धतीचं बनवलेली आहे भाजी, पण खरंच खूप एकदम टेस्ट तर तीच लागलेली आहे, काय वेगळी नाही आहे. कारण दुसऱ्याकडे पण तडका मारून त्यातच टाकायचा होता, तर मी इथं आज टाकलेल्या लोखंडाच्या तव्यामध्ये तडका मस्त मिक्स करून घेऊयात. आणि शेंगदाण्याचा कूट जो आपण आबडधोबड कुटलेला होता तो 2 चम्मच टाकून घेऊयात आणि मिक्स करूयात आणि मस्त आपली भाजी रेडी आहे. तर मीठ टाकायचं विसरले होते. पहिल्यांदा पाहिलं चव लागते का नाही, त्याला काही चव नव्हती. मिठाशिवाय तर कोणत्या भाजीला कसली चव नसते, तरी ते मीठ कमी पडलं होतं. मीठ टाकून घेतलं आणि त्याच तव्यावरती मी मस्त चपात्या केल्या, पण खूप दिवसांनी चपात्या केल्या, थोड्या करपल्या असं मला वाटतंय. तर चला ठीक आहे, सगळ्या चपात्या वगैरे करून घेतल्या आणि आता ताट करते. रात्रीची जे भाजी राहिलेल्या होत्या ते पण मी गरम केल्या. मी वेस्ट करून म्हणजे रात्रीचं राहिलेलं पण अन्न टाकून देत नाही, तेच आम्ही संध्याकाळी खातो. तर कसं वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Bye bye.